करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
राज्यातील शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृती आणि मनाचे श्लोक समाविष्ट करण्याचा विचार सुरू आहे. याबाबत पत्रकार परिषदेत डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांना विचारलं असता त्यांनी मोठं विधान केलंय, पाहूयात.
असल्या गोष्टी अभ्यासक्रमामध्ये अंतर्भूत करतायत. महाराष्ट्र शासनाची जी दिवाळखोरी आहे, भारत हे आजही एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. भगवद्गीता हा हिंदूंचा पवित्र ग्रंथ आहे, परंतु तो हिंदूंचा ग्रंथ आहे, तो देशाचा ग्रंथ नाही. मनुस्मृती इतका बेजबाबदार आणि माणुसकीला काळीमा फासणारा ग्रंथ जगाच्या पाठीवर ग्रंथ कसला चोपडा येते. मनुस्मृती एक चोपडा आहे आणि इतकी बेजबाबदार माणुसकीला काळीमा फासणारी पुस्तिका जी मनुस्मृती म्हणतो, जी बाबासाहेबांनी 1927मध्ये जाळली, त्या मनुस्मृतीला परत मान्यता देणं हे भारत राज्य किंवा भारत देश हे धर्मनिरपेक्ष राष्ट्र नसून एका विशिष्ट धर्मावर आधारित राष्ट्र निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. आणि म्हणून अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृती, मनाचे श्लोक, भगवद्गीता हे जे घालण्याचं चाललेलं आहे त्याला फक्त 8 दिवसाची मुदत दिलेली आहे. सरकारने हा लोकशाहीच्या विरोधी निर्णय त्वरित मागे घ्यायला पाहिजे अशी माझी मागणी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.